नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन vlog. आज खूप दिवसांनी मी vlog टाकतोय. गायत्रीला म्हणलं आज घरी चाललोय आपण, आज परत एकदा vlogला सुरुवात करू. किती दिवसांनी आता vlog टाकतोय, किती दिवस झाले गायत्री?
दोन चार महिने म्हणलं झालं.
दोन चार महिने झाले. पण मित्रांनो खरं सांगू का, पुण्याला आलो होतो, फोटोग्राफीचा नवीन बिझनेस चालू केलेला आहे. यूट्यूब फेसबुक पण चालू आहे, पण त्यासोबत मी अजून फोटोग्राफीमध्ये संदीप सर डिजिटल मार्केटिंगमध्ये आणि भाऊचं गावाकडं शूटिंग वगैरे चालू आहे. म्हणजे आम्ही तिघं पण आता परत एक नव्या ह्याच्यात आलेलो आहे.
हम्म.
तर आज मी गावाला चाललो होतो, म्हणलं गायत्रीला आज vlog टाकू म्हणलं कसल्या परिस्थितीत की तुम्हाला गावाकडचं बघायला आवडतं. तर आम्ही मला आता तर आज मी गायत्री चाललेलो आहे. कशासाठी चाललो होतो आपण गायत्री? मायाला विसरून गेलो.
ते काम होते एक ऑर्डर.
हा, वीस तारीख लग्नाची खूप मोठी आहे आणि एक वेडिंग आलं होतं, तर त्याच्यात बोलणं करायचं आलं होतं मी गावाकडं. आणि म्हणलं कसं होतं, निमित्त ते असतं, मला गावाकडे जायचं असतं. <laughs> हा, तर आज आम्ही आता तुम्हाला हे सरप्राईज असेल आता की नेमकं कशासाठी आता काय घेतलंय आम्ही त्या पिशवीत भरलेलं आहे.
खास महादेवाच्या भेटीला चालल्या.
तर आम्ही घरी निघालेलो इथं.
आता हे आपलं सा- साहित्य झालं आहे ना आपल्या बिझनेसचं.
हा, आता तिला म्हणलं रस्त्यात चालता चालता आपण म्हणलं आता आपण आधी दर्शन करून येऊ म्हणलं संभाजी महाराजांचं, आणि मग जाऊ म्हणलं. तर तुळापूरला थांबलो होतो आम्ही, दर्शन केलं आणि बाहेर आलो. आता निघालोय आम्ही. गायत्री मी आता जेवण्यासाठी वाटत उभं राहिलो होतो हॉटेल तिरंगामध्ये, आमच्या नवऱ्याला जायच्या रोडला आहे तिथं, आणि फक्त फॅमिलीसाठी. आणि माझं आणि गायत्रीचं बिल तिथं ठेवलं काय, दोघांनी आम्ही पोटभर जेवण केलं.
हा तेच.
किती रुपये झाला असेल? एकशे अठरा रुपये जेवण झालं आपल्या दोघांचं. एक पाण्याची बाटली आणि एक भाजी आणि चार रोट्या.
भाजी सगळी या जेवायला.
<laughs> मस्त असं हॉटेल आहे बघा हे, दारू पिण्यास सक्त मनाई. इथं फक्त फॅमिलीसाठी जेवण आहे, व्हेज नॉन व्हेज सगळं आहे. हे बघा नानांची मेजवानी बघा, लगेच घरी आलं की हे असं लागतं.
पोरं म्हणजे काय तुम्हाला सोपी वाटली.
तिकडे पुण्यात आम्ही शंभर शंभर दीडशे दीडशे रुपयाला विकत घेतोय आणि मग खातोय, तर खाणं व्हाय ना ती होय काहीतरी.
हम्म.
नानांनी धरून कापलं बा नारड्याला. छान. मी आहे का तुमच्यात?
हा ना.
मी मग मी मग एक सौत खाल्लंय.
तो खाल्ले आल्या आल्या, चाकू नाही काय नाही, चमचा नाही, डायरेक्ट
हा
देसी खाना.
देशी नाही म्हणायचं त्याला,
मग
सुरू कुठं बघायची.
<laughs> तरी कुठं बघायची.
सुरीच गावली नाही. कुठं गावली तुम्हाला? भांड्यात का? कुठे ठेवले होते भांडे?
खाण्याशी मतलब फक्त.
एक एक ठेवा एक आपले.
रानटी आहेत तुम्ही जास्त.
हा, कसलं ऊन झालंय,
जिकडे जाईन तिकडं.
फ्रीजमध्ये काढले होते.
खतरनाक ऊन झालंय. नानाने बघ सावली कसली भारी केली.
लाईटच नाही आपल्याकडे.
आज मी आलो होतो वडगाव रासायला सचिन सरांना भेटायला आणि इकडं आल्यावरती अचानक दोन पाहुणे भेटले. तुम्हाला पाहुणे दाखवतो, पण सध्या काय झालंय की ऊन खूप झालेलं आहे. ऊसामध्ये हे दोन रानमांजराचे पिल्लं भेटलेले आहेत आणि खूप ऊन आणि अशक्त झालेले आहेत. तर सचिन सरांना म्हणलं आपण काय करू, पाणी टाकू थोडं. पाणी पाणी म्हणल्यावर डायरेक्ट थंड होते ना ते. तर आपण ही थोडीशी नारळाची काय म्हणते सर त्याला,
नारळाची साल
हां जाळी,
भिजून फक्त त्यांच्यापाशी ठेवून देऊ,
हां अंगावर टाकली ना,
अंगावर पण नाही टाकू, ठेवून देऊ फक्त.
हां थोडं शांत होते ना अजून ती,
काय होईल, त्यांना जर गार लागलं तर ते त्याच्यात चिटकून बसतील.
हां जगतील. महत्वाचा प्रश्न, जगतील. नाही तर ऊन किती आहे आता सध्या. हां एकदा थोडेसे गुंडाळून ठेवा त्याच्यात, ती बारक आहे ना जे कोमजलं आहे ना त्याला गुंडाळून ठेवा जास्त.
इथं ठेवून देतो फक्त. मग काय ह्याला
नाही नाही गुंडाळून ठेवा ना त्याला थोड्या वेळ, ती परत निघणार आहे त्याच्यातून.
नाही नाही गुंडाळ गुंडाळू नको, कारण ते जागेवर आले आताच. फक्त त्याला जर गरम वाटलं किंवा काय
त्याच्यावर तरी बसवा कमीत कमी, खालून गार होईल ना मग ती.
त्याच्यावर नाही, क्लिअर झाले आता ते.
झालं ना.
हां.
खूप क्वीट आहेत, असे वाटतात पाळू, पण याला पाळायला बंदी.